हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आपलं दररोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही मस्त अगदी छान अशी चविष्ट एक वाटी दह्यापासून मस्त चटपटीत अशी भाजी बनवू शकता किंवा चटणी बनवू शकता. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी एक वाटी छान असं दही घेतलेलं आहे, मलाई दही आहे हे. पहा, गॅसवर कढई ठेवलेली आहे आपण. आता यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया, एक चम्मचभर तेल ॲड करूया. तेल छान गरम होऊ देऊया. पहा, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक बारीक असा कांदा चिरलेला घेतलेला आहे. एक कांदा छान असा बारीक चिरून ते घेतलेला आहे. आता एक कांदा आपण एक 2-3 मिनटं छान असा परतून घेऊया तेलावर. पहा, एक मिनिटभर आपण छान असा कांदा परतून घेतला, मस्त गुलाबी रंगावर पण कांदा परतला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करूया. पहा, सर्वप्रथम यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता लाल तिखट. आता एक मिनिटभर छान हे आपण सर्व मसाला परतून घेऊया. आपण सर्व मसाला छान असा परतून घेतला, पाहू शकता मस्त छान असा मस्त सुगंध सुटलेला आहे, छान असा कलर पण आलेला आहे. कांदा पण मस्त फ्राय झालेला आहे तेलामध्ये छान असा. आता यामध्ये आपण जे दही घेतले ते दही ॲड करूया. पहा, दही ॲड केलेलं आहे. आता कमी गॅस केलेला आहे आणि छान असं आपण हे दही मिक्स करून घेऊया. आणि ज्या आपण वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीने थोडंसं पाणी ॲड करूया. छान असं सर्व मिक्स करून घेऊया. आपण सर्व मसाला आणि दही मिक्स करून घेतलं आहे. आता छान एक मिनिटभर याला शिजवून घेऊया. त्यातलं पाणी सर्व आटवून घेऊया आपण. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया. मस्त आपली ही चटणी किंवा भाजी तयार होते, एकदम चटपटीत अशी, ती खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही पुरीबरोबर तर खूप छान लागते ही चटणी भाजी, किंवा तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. थोडंसं तुम्हाला पाहिजे तर घट्ट ठेवू शकता, घट्ट पाहिजे तर घट्ट किंवा पातळ थोडी पाहिजे तर पातळ ठेवू शकता. पहा, तयार आहे आपलं मस्त दह्यापासून बनवले का कांद्यापासून बनवली भाजी चटणी, मस्त अगदी छान मस्त असा कलर आलेला पाहू शकता. छान असं चवीला खूप भन्नाट ही रेसिपी तयार होते. पहा, तयार आहे आपली डिश. चला तर काढून घेऊया. पहा, आपली चटणी छान अशी तयार झाली, पाहू शकता. कुठला मसाला नाही, कुठली झंझट नाही, अगदी 5 मिनिटात एका कांद्यापासून आणि एक वाटी दह्यापासून मस्त अशी चटपटीत आपण ही चटणी भाजी बनवू शकता. पाहू शकता, मस्त अगदी छान असा कलर पण आलेला आहे आणि खायला खूप अशी भन्नाट ही रेसिपी तयार झाली, पाहू शकता, मस्त दिसत आहे. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.